So hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, टाटा कंपनीत 5 लाख नोकऱ्या तुमची संधी आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 5 लाख नोकऱ्या तुमच्या सर्वांसाठी TATA COMPANY इथं देत आहे. हे नोकऱ्या कधी जाहीर केल्या जाणार आहेत, कशा पद्धतीच्या असणार आहेत, कुठे असणार आहेत, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण की आता आपण पाहत आलेलो आहोत, जे जॉब व्हॅकन्सीज आहेत ते खूप महत्त्वाच्या असणार आहेत. कारण की विद्यार्थ्यांना शिक्षण घेतल्यानंतर एक जॉब असणे खूप महत्त्वाचं आहे, इन्कम सोर्स असणे खूप महत्त्वाचं आहे. तर टाटा कंपनीत ह्या ज्या 5 लाख नोकऱ्या आहेत, जी तुमची संधी इथं आलेली आहे, तर कशा पद्धतीनं आहे ते संपूर्ण माहिती, पूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक नवीन संधी जी आलेली आहे ती तुम्हाला माहिती पडणार आणि याचा फायदा तुम्हाला इथं नक्की होणार. ओके, तर अशाच पद्धतीच्या अपडेट तर अशाच पद्धतीचे अप टू डेट राहण्यासाठी आपलं चॅनल आहे, त्यासाठी सर्वांनी इथं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून ठेवा. तर चला आपण व्हिडिओला इथं सुरू करूया. तर पहा, TATA COMPANY 5 लाख नोकऱ्या इथं देणार आहे असं सांगितलेलं आहे. मग हे 5 लाख नोकरी एका कंपनीमध्ये आपल्याला मिळणार आहे, माहीत आहे टाटाची कंपनी आहे, पण टाटाची एक नवीन कंपनी असणार आहे, ती कोणती असणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे माहिती नाही आहे. मला माहिती आहे खूप जणांना माहिती नाही आहे, टाटाची जी नवीन कंपनी आहे त्यामध्ये तुम्हाला ही संधी आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी कंप्लीट व्हिडिओ पहा, ठीक आहे. तर पाहू शकता इथं काय सांगितलेलं आहे, ही अपडेट आपल्याला ABP माझा यांनी स्वतः ऑफिशियली दिलेला आहे. पाहू शकता डेटसुद्धा एकदम लेटेस्ट आहे, डिसेंबर महिन्यामधली. तर पाहू शकता इथं काय सांगितलेलं आहे की टाटा ग्रुप, ठीक आहे, Tata group good news, Tata ग्रुपमधील पुढील 5 वर्षात 5 लाख नोकऱ्या देणार एन चंद्रशेखरन यांची घोषणा. म्हणजे पुढील 5 वर्षात 5 लाख नोकऱ्या देणार आहे अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. पूर्ण माहिती पाहूया, इथं पाहू शकता. तर टाटा ग्रुपचे चेअरमन एन चंद्रशेखरन यांनी 2025 साठी आशावादी असल्याचं म्हटलं. पुढील 5 वर्षात टाटा ग्रुप बॅटरी, सेमीकंडक्टर, सौर ऊर्जा क्षेत्रात रोजगार निर्मित करेल. ओके, पाहू शकता खूप महत्त्वाचं आहे आणि पुढे तर पूर्ण डिटेलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर पाहूया आपण पूर्ण. तर पहा की टाटा ग्रुपचे चेअरमन एन चंद्रशेखरन यांनी नववर्षानिमित्त टाटा ग्रुपच्या कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना एक पत्र लिहिलेलं आहे. 2024 हे वर्ष अनपेक्षित असं राहिल्याचं त्यांनी म्हटलं. एन चंद्रशेखरन यांनी नववर्षानिमित्त लिहिलेल्या पत्रात आगामी 5 वर्षात 5 लाख रोजगार निर्मितीची निर्मिती करण्याबाबत विचार करत असल्याचं म्हटलं आहे. तर पाहू शकता, अजून महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तर पहा की एन चंद्रशेखरन यांनी कर्मचाऱ्यांना लिहिलेल्या पत्रात 2024 हे वर्ष अनपेक्षित राहिल्याचं म्हटलं. म्हणजेच त्यांचं असं होतं की 2024ला सुद्धा इथं रोजगार निर्मिती वगैरे करायचं, बट त्यांनी म्हटलेलं आहे की अनपेक्षित वर्ष आता राहिलेलं होतं. ठीक आहे. तर पहा, 2024मध्ये जागतिक पातळीवर राजकीय अस्थिरता राहिलं. म्हणजेच काय की पहा की युक्रेन, गाझापट्टी, सुदानमधील लष्करी संघर्ष दिसून आला. पश्चिम आशिया, आफ्रिका, दक्षिण कोरिया आणि बांगलादेशमधील आंदोलनांमुळे निर्माण झालेल्या स्थितीचा उल्लेख देखील चंद्रशेखरन यांनी त्यांच्या पत्रात केला आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की 2024मध्ये त्यांचं काय झालं, अनपेक्षित राहिलं होतं वर्ष, ओके, असं त्यांनी म्हटलेलं आहे. बट आपल्याला महत्त्वाचं काय, जे नोकरी आहे वगैरे आहे, कंपनी वगैरे कोणती आहे ते सुद्धा आपण इथं पाहूया. ठीक आहे. त्यांनी पहा अजून काय म्हटलं होतं की एन चंद्रशेखरन यांनी त्यांच्या पत्रात टाटा सन्सचे चेअरमन रतन टाटा यांना आदरांजली वाहिली. ते म्हणाले की रतन टाटा यांचं निधन आपल्या सर्वांसाठी आणि वैयक्तिक माझ्यासाठी मोठी हानी होती. ते दूरदर्शी व्यक्ती होते, त्यांनी एका पिढीच्या व्यवसायाला आकार दिला, असं चंद्रशेखरन म्हणाले. रतन टाटा यांचं निधन 9 ऑक्टोबरला वयाच्या 86व्या वर्षी इथं झालेलं आहे. ओके, तर पाहू शकता आता सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगत आहे नोकरीबद्दल. ठीक आहे, तर लक्ष देऊन ऐका की एन चंद्रशेखरन यांनी पुढील 5 वर्षात 5 लाख नोकऱ्यांची निर्मिती करण्याच्या टाटा ग्रुपच्या संकल्पाचा पुनरुच्चार केला. म्हणजे पुढील 5 वर्षात 5 लाख रोजगार निर्मितीचे त्यांनी म्हटलेलं आहे. महत्त्वाचं पहा की बॅटरी, सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक वाहने आणि सौर ऊर्जा क्षेत्रातील उपकरणं यामध्ये नोकऱ्या कारखाने निर्मिती आणि योजनांमधील गुंतवणुकीतून निर्माण होणार आहे. ओके, तर 5 लाख नोकऱ्या सेवा क्षेत्रात अतिरिक्त असतील. म्हणजे जे 5 लाख नोकऱ्या त्या सेवा क्षेत्रामध्ये इथं व्यतिरिक्त आहे. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचं पहा कुठं असणार आहे, तर टाटा ग्रुप गुजरातच्या ढोलेराममध्ये एक सेमीकंडक्टर प्रकल्प आणि आसाममध्ये सेमीकंडक्टर OST संयंत्र निर्मितीचा प्रकल्प उभारणार असल्याचं एन चंद्रशेखरन यांनी म्हटलं. तर पाहू शकता कुठं आहे, तर गुजरातच्या ढोलेराममध्ये एक सेमीकंडक्टर प्रकल्प आणि आसाममध्ये सेमीकंडक्टर OST, okay, असं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. टाटा ग्रुपच्या रिटेल क्षेत्रातील कंपन्यांचा विस्तार सुरू आहे. एअर इंडिया आणि विस्ताराच्या विलिनीकरणाची प्रक्रिया पूर्ण इथं झाली आहे. 2025 या वर्षाबाबत आशावादी असल्याचं चंद्रशेखरन यांनी म्हटलेलं आहे. तर पाहू शकता खूप महत्त्वाचं हे यांनी सांगितलेलं आहे की कुठं कुठं आपल्याला इथं नवीन कारखाने वगैरे निर्मिती करणार आहे, कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये ते सांगितलेलं आहे. आसाममध्ये सुद्धा आणि गुजरातच्या ढोलेराममध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे. अजून महत्त्वाचं तुम्हाला मी सांगायचं आहे, पाहू शकता की टाटा ग्रुपच्या आणखी एका कंपनीचा IPO येणार आहे. नवीन कंपनीचा IPO म्हणजेच काय, पाहू शकता की नवीन कंपनीला इथं विस्तार करण्यासाठी, अजून पुढे नेण्यासाठी IPO असते, म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग असते बिझनेस वाढवण्यासाठी. तर पाहू शकता, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा रोजगार निर्मिती आपली होऊ शकते. पाहू शकता की टाटा ग्रुपच्या टाटा कॅपिटल, पाहू शकता टाटा कॅपिटल या कंपनीचा IPO 2025मध्ये येण्याची शक्यता आहे. टाटा कॅपिटलचा IPO 17,000 कोटींचा असण्याची शक्यता आहे. म्हणजे खूप मोठ्या पद्धतीचं इथं IPO असणार आहे, जे की इथं बिझनेसमध्ये त्यांना चांगली वाढ देऊ शकते. यापूर्वी टाटा टेक्नॉलॉजीज IPO आला होता. या दशकात टाटा ग्रुपच्या कंपनीचा दुसरा IPO येऊ शकतो. टाटा ग्रुपचा आणखी एक IPO येणार हे कळताच टाटा ग्रुपच्या कंपन्यांच्या शेअरमध्ये वाढ झाली आहे. म्हणजेच काय की TATA COMPANY इथं आता जे महत्त्वाचं आहे, 5 लाख नोकऱ्यांची इथं योजना करत आहेत. तर पाहूया याबद्दल अजून काही महत्त्वाची अपडेट आली तर तुम्हाला मी नक्की देणार. तुम्हाला काय वाटते कॉमेंट्समध्ये सांगा, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अजूनसुद्धा महत्त्वाचे व्हिडिओ पाहिजे असतील तर हे दोन व्हिडिओ.